पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र पत्रकार संघ संचलित Bhadgaon तालुका पत्रकार संघाकडून क्रीडा क्षेत्रात देशपातळीवर मॅरेथॉन गाजवत असलेले पांढरत येथील रवींद्र पाटील व भडगाववासियांना आरोग्यसेवा व वाचनालयासाठी नगरपालिकेत जागा दान केल्याबद्दल सचिन कुमार चोरडिया तसेच भडगाव येथील मायेचे दातृत्व दाखवत निराधार कन्येस दत्तक घेतलेली माता श्रीमती सुरेश महाजन यांचा सत्कार समारंभ Bhadgaon तालुका पत्रकार संघाच्या वतीने दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास प्राध्यापक सुनील पाटील यांच्या अध्यक्षतेखाली Bhadgaon तालुका पत्रकार संघातर्फे लक्ष्मण भाऊ मंगल कार्यालय येथे साजरा करण्यात आला. यावेळी मंचावर पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुळे, पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी पंकज जाधव, तालुका वैद्यकीय अधिकारी समाधान वाघ, तालुका कृषी अधिकारी दिगंबर तांबे, पी डब्ल्यू डी अधिकारी सागर लाडवंजारी, जिल्हा परिषद अभियंता वृषाली पवार, माजी गस चेअरमन विलास नेरकर, ग्रामसेवक संघटना अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिप सदस्य श्रावण लिंडायत, विजय महाजन, निंबा पाटील, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर पाटील, तालुका अध्यक्ष नरेंद्र पाटील, पत्रकार बांधव व नागरिक उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन पत्रकार सोमनाथ पाटील, राकेश पाटील यांनी तर आभार प्रदर्शन सुनील कासार यांनी केले.
ताई नमस्कार.
हो, नमस्कार.
ताई, आपण आपल्याला मुलं असताना सुद्धा आपण गेल्या दहा वर्षापूर्वी या कन्याला दत्तक घेतलं, नेमकं काय कारण?
हो हो, ती ना मरत होती, तिचे आई वडील येडे होते. मग ती पण तिचे आई वडील वारून गेले ना, ती पण अशी मर मेलेली सारखी होती. मग तिला त्यावेळेस नऊ दहा महिन्याची होती ती.
त्यावेळेस ती किती महिन्याची होती?
हो, तर ती मी ते अशी दत्तक घेतली, ती मरत होती म्हणून माझ्या जीवदान द्यायची इच्छा झाली आणि खूप नाजूक परिस्थिती होती माझी. मला सुद्धा स्वतः खायला एक टाइम नव्हतं. पण मी कशी म्हटले, मी जी चटणी मिरची खाईल मी तिला ते खाऊ घालीन, पण हिला बी जीवदान भेटून जाईल. मला दोन मुलं होते, ते माझ्या मुलांना बहीण पण होऊन जाईल बुवा, मुलगी नव्हती म्हणून.
हो.
म्हणून मी तिला जीवदान दिला आणि दहा वर्षापासून समवते मी तिला.
म्हणजे तिचं सर्व जबाबदारी तुमची आहे.
मीच घेतली सगळी जबाबदारी, मी घेतली माझ्या.
हा, म्हणजे आई आणि म्हणजे तुमचे मिस्टर आहेत का?
हं, नाही, वारले ते, त्यांना वारायला सात वर्ष चालू आहे.
जेव्हा दत्तक घेतलं तेव्हा या-
त्या होते त्या होते ते पण.
तेव्हा आपण दोघांनी निर्णय घेतला होता.
हो, दोघांनी निर्णय घेतला होता दोघांनी.
आता इथून पुढे तिची पूर्ण जबाबदारी आपण घेतली, शैक्षणिक, आर्थिक.
हो, मी घेतली हो. आणि ते तिचे वडील वारल्यावर पण माझ्या पोरांनी तिला खूप वडिलांसारखा जीव लावला.
बहीण- वडील मात्र म्हणजे अं, एक ब- त्यांना एक बहीण मिळाली हक्काची.
हो. हो हो, त्यांना पण बहीण मिळाली म्हणून.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.
भाऊ नमस्कार. भाऊ, Bhadgaon शहरासाठी आपण नेहमी काहीतरी दातृत्व दाखवत असतात. या अगोदर आपण अभ्यासिकेसाठी जागा दान दिली होती, त्यात आता आपण आरोग्यवर्धिनीसाठी जागा दिली. या दातृत्वाबद्दल आपण काय सांगाल?
अभ्यासिकेसाठी आमच्या आजोबांनी त्यांच्या वडिलांच्या नावाने काहीतरी वास्तू व्हावी आणि शहरातल्या गरीब लोकांसाठी काही फायदा व्हावा किंवा आपण या Bhadgaonच्या मातीत काही देणं लागतो या भावनेतून आमच्या आजोबांनी ती जागा तत्कालीन ग्रामपंचायतीला दान दिली होती. आता आमच्या वडिलांची इच्छा होती तर त्यांच्या वडिलांच्या नावाने काहीतरी गरिबांचा फायदा व्हावा, गरिबांच्या सेवा आपल्याला करता यावी म्हणून त्यांची इच्छा असल्यामुळे मी पुन्हा आता आरोग्यवर्धिनी केंद्रासाठी माझी बाजारपेठेतली जागा नगरपालिकेला दान करून दिली आहे आणि बक्षीसपत्र करून दिलेलं आहे. आणि यापुढे सुद्धा मी Bhadgaonला देणं लागतो या भावनेतून काहीतरी करण्याची माझी इच्छा आहे. पाहू आता जशी जशी वेळ येईल आणि देव मला जशी जशी सद्बुद्धी देईल त्या पद्धतीने मी काम करेल. Bhadgaonच्या जनतेच्या सेवेत सदैव राहील. जनता माझी, मी जनतेचा.
भाऊ, आपल्याला हार- पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, आपण मॅरेथॉन पटू आहात. त्या मॅरेथॉन पटू असताना आपल्याला मिळालेल्या बक्षिसाच्या माध्यमातून आपण काहीतरी सामाजिक सेवा करत असतात, काय सांगाल?
अ, माझं नाव रवींद्र सूर्यभान पाटील, राहणार पांढरद, तालुका Bhadgaon, जिल्हा जळगाव. मी एक मॅरेथॉन पटू आहे. मॅरेथॉन अ, च्या क्षेत्रात उतरण्याचा उद्देश एकच होता. माझी परिस्थिती म्हणजे एवढी काही हे चांगली नव्हती, तर अ, मुलांच्या शिक्षणासाठी पण पैसा लागायचा, तर त्या दृष्टीने मी मॅरेथॉनकडे वळलो. परत अ, मी आपल्यासाठी तर स्वतःसाठी तर कोणी काही करतं, पण मी दुसऱ्यासाठी पण करावं बा या हेतूने मग मी मिळालेल्या मॅरेथॉनच्या पैशातून आमच्या पांढरची जिल्हा परिषद शाळा आहे, तर तिथले मुलांचे वडील ऊस तोडायला जातात, त्यांना क- काही वस्तूंची आवश्यकता असते किंवा थोडेफार पैसे मी जिल्हा परिषद शाळेला त्या मिळालेल्या म- मॅरेथॉनच्या बक्षिसातून काही भाग देत असतो.
काही भाग. धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.